माझे नाव अथर्व अमोल स्वप्नार, इयत्ता चौथी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आज मी अश्विनी विश्वास यांनी लिहिलेले पुस्तक ऋणमधील एक कथा वाचत आहे. डोंगरात दडलेले एक सुंदर गाव होते. गावाच्या एका बाजूला सुंदर जंगल होते. त्या जंगलात खूप प्राणी राहत होते, पण ते कोणालाही त्रास देत नव्हते. तेथे एक छोटासा पण स्वच्छ पाणी असलेला ओढा, एक झरा आणि सुंदर तलाव होते. ते पाणी सारे गावातले लोक वापरत व तलावातील पाणी सारे प्राणी पिण्यासाठी व अंघोळीसाठी वापरत. अशी सगळ्यांची छान दिनचर्या असे. पण गंमत अशी होती की काही खोडी करायची व खेळायची सवय पण साऱ्यांना होती. मुले पारंब्यासोबत खेळत, पळापळी, पकडापकडी असे अनेक खेळ खेळत असे. त्यांच्याप्रमाणे प्राणीही आपल्या मर्जीप्रमाणे खेळत व मजा करत. एक हत्ती रोज आपल्या पिल्लाबरोबर तेथे येत असे व पाण्याचे फवारे उडवत असे. आवाज करून हसत खेळत पिल्लांना पण खूप काही शिकवत.